नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बुद्धिगुणांक ही संकल्पना अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बुद्धिगुणांक ही नेमकी काय संकल्पना आहे, त्याचबरोबर बुद्धिगुणांक कशा प्रकारे काढला जाऊ शकतो आणि तो बुद्धिगुणांक कसा काढायचा हे दोन उदाहरणांच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहे. त्यानंतर बुद्धिगुणांकाच्या संदर्भातल्या ज्या काही दोन तीन गोष्टी आपल्या राहिलेल्या आहेत त्या दोन तीन बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये बुद्धिगुणांक नेमका काय आहे हे आपण बघितलं की विल्यम स्टर्न यांनी मानसिक वय आणि जन्मवयाची तुलना करण्याची कल्पना मांडली आणि डॉक्टर टर्मन यांनी त्यालाच बुद्ध्यांक हे जे नाव दिलं होतं ते नाव आपण कशा पद्धतीनं दिलं ते बघितलं. त्यानंतर बुद्धिगुणांक काढण्याचं सूत्र काय आहे, तर बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागिले जन्मवय गुणिले शंभर हे सूत्र आहे आणि या सूत्राचा वापर करून आपण बुद्धिगुणांक कसा काढायचा हे पण बघितलं की मानसिक वय आणि जन्मवय यांचे ते गुणोत्तर आहे आणि त्यामुळं मानसिक वय आणि जन्मवय माहीत असल्याशिवाय आपण बुद्धिगुणांक काढू शकत नाही. मानसिक वय कसं काढायचं त्यासाठी आपण उदाहरणं बघितली की डॉक्टर कामत यांनी हे तीन प्रकारच्या कसोट्या ज्या तयार केल्या होत्या की ज्या तीन ते दहा वर्षापर्यंत प्रत्येक कसोटीचे मूल्य किती आहे, दोन महिने आहे, अकरा ते सोळा वर्षापर्यंत चार महिने आहे आणि सतरा ते बावीस वर्षापर्यंत सहा महिने आहे. तर या दिलेल्या मूल्यावरून आपण दोन उदाहरणं बघितली की ज्या दोन उदाहरणांच्या माध्यमातून आपण व्यक्तीचा बुद्धिगुणांक कसा काढायचा हे गेल्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये परत मी त्याच्यावर भाष्य करत नाही, आपण पुढे जाऊया. तर दोन व्हिडिओ आपण बघितले की दोन उदाहरणं बघितले होते आणि त्याच्यावरून मानसिक वय आपण काढलं होतं आणि मानसिक वयावरून मग बुद्धिगुणांक कशा प्रकारे काढायचा त्या सूत्रामध्ये त्या व्हॅल्यू घालून बुद्धिगुणांक देखील काढला होता आणि त्या बुद्धिगुणांकावरून मग निष्कर्ष देखील काढला होता की तो जो बुद्धिगुणांक आलेला आहे त्याच्यावरून ती प्रदीप नावाची व्यक्ती जी आहे ती सामान्य बुद्धिमत्तेची आहे किंवा हुशार बुद्धिमत्तेची आहे. अशा पद्धतीनं दुसरं एक उदाहरण बघितलं होतं की ज्या उदाहरणाच्या माध्यमातून सुद्धा आपण त्या व्यक्तीचा बुद्धिगुणांक किती आहे हे काढलं होतं आणि सचिनचा बुद्धिगुणांक जर एकशे चौदा असेल तर सचिन काय आहे, हुशार व्यक्ती आहे किंवा बौद्धिकदृष्ट्या प्रगत व्यक्ती आहे. अशा पद्धतीनं इथंपर्यंतचा भाग आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला होता. आता त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे बुद्धिगुणांकाची वैशिष्ट्ये. म्हणजे बुद्धिगुणांकाची काही वैशिष्ट्ये आहेत, त्या वैशिष्ट्यांचा परिचय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. आता पहिलं वैशिष्ट्य आहे बघा, बुद्धिगुणांक हे मानसिक वय आणि जन्मवय यांचे गुणोत्तर आहे.
आता हे आपण अगदी सुरुवातीपासून बघितलेलं आहे की जर एखाद्या व्यक्तीचा बुद्धिगुणांक काढायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. एक म्हणजे मानसिक वय आणि दुसरं म्हणजे जन्मवय. कारण ह्या दोन्हीही गोष्टी जर माहीत नसतील तर आपल्याला बुद्धिगुणांक काढता येणार नाही. कारण फक्त मानसिक वय असून देखील बुद्धिगुणांक काढू शकत नाही किंवा फक्त जन्मवय माहीत असून सुद्धा बुद्धिगुणांक आपल्याला काढता येऊ शकत नाही. तर दोन्ही गोष्टी माहिती असलं पाहिजे. आणि बुद्धिगुणांक काढण्याचं जे सूत्र आपण बघितलं की ज्या सूत्रामध्ये मानसिक वय भागिले जन्मवय गुणिले शंभर, म्हणजेच काय की जे सूत्र दिलंय की ज्या सूत्रामध्ये या मानसिक वयाचे आणि जन्मवयाचं काय केलेलं आहे गुणोत्तर आपल्याला काढावं लागतं. म्हणून हे पहिलं वैशिष्ट्य सांगितलंय बघा की बुद्धिगुणांक हे मानसिक वय आणि जन्मवय यांचे गुणोत्तर आहे, कारण त्या गुणोत्तरावरूनच आपल्याला एखाद्या व्यक्तीचा बुद्ध्यांक किंवा बुद्धिगुणांक किती आहे हे आपण काढू शकतो किंवा सांगू शकतो. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे बघा की मानसिक वयाचा बुद्धिगुणांकावर परिणाम होतो. म्हणजे मानसिक वयाचा बुद्धिगुणांकावर परिणाम होतो म्हणजेच काय की मानसिक वय जर तुमचं बदललं तर त्याच्यावरून तुमचा बुद्धिगुणांक देखील बदलतो. हे आपण मागं जे दोन उदाहरणं बघितली त्या दोन उदाहरणावरून सुद्धा आपल्याला लक्षात आलेलं आहे की डॉक्टर कामत असतील, विल्यम स्टर्न असेल, डॉक्टर टर्मन असेल किंवा अल्फ्रेड बिने असेल, सायमन असेल किंवा वेगवेगळे जे मानसशास्त्रज्ञ आहेत की ज्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी बुद्धिगुणांक काढण्यासाठी ज्या काही चाचण्या तयार केल्या, ज्या काही कसोट्या तयार केल्या, त्या कसोट्या कशा तयार केल्या होत्या तर ठराविक वयोगटानुसार तयार केल्या होत्या. म्हणजे निश्चित वयोगटासाठी निश्चित प्रकारची चाचणी त्यांनी ठरवली होती. मग आपण बघितलं की तीन ते दहा वर्षापर्यंतची चाचणी वेगळी आहे किंवा अकरा ते सोळा वर्षापर्यंतची चाचणी वेगळी आहे, सतरा ते बावीस वर्ष वयोगटाची चाचणी वेगळी आहे. म्हणजेच काय की एखाद्या व्यक्तीचा बुद्धिगुणांक काढत असताना त्याचं मानसिक वय आपल्याला काढावं लागतं आणि हे मानसिक वय काढण्यासाठी त्या चाचणीचा आपल्याला उपयोग करावा लागतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा पाच वर्षाचा मुलगा आहे तर त्या पाच वर्ष वयोगटासाठी निश्चित केलेली चाचणी आपण त्याला दिली तर त्याच्यावरून त्याचा बुद्धिगुणांक आपण काढू शकतो, सॉरी मानसिक वय आपण काढू शकतो आणि मानसिक वय आपल्याला एकदा काढता आलं की त्याच्यावरून आपल्याला बुद्धिगुणांक काढता येऊ शकतो. समजा पाच वर्षाचा तो मुलगा आहे आणि त्या पाच वर्षाच्या मुलानं पाच वर्षाची जर कसोटी सोडवलीच पण पाच वर्ष वयापेक्षा पुढची म्हणजे सहाव्या वर्षाची सुद्धा कसोटी सोडवली म्हणजे त्याचं मानसिक वय काय झालं, वाढलं. म्हणजे म्हणजे मानसिक वय वाढलं म्हणजे त्याच्या बुद्धिगुणांकावर परिणाम होणार, कारण त्याचा बुद्धिगुणांक जास्त येणार. म्हणजे परिणाम कसा होतो, मानसिक वय जर जन्मवयापेक्षा जास्त निघालं तर त्याच्यामुळं बुद्धिगुणांक त्याचा वाढणार, मानसिक वय जर जन्मवयापेक्षा कमी झालं तर बुद्धिगुणांक कमी होणार. म्हणजे अशा पद्धतीनं मानसिक वयाचा बुद्धिगुणांकावर परिणाम होतो. त्यानंतर बुद्धिगुणांक ही एक नैसर्गिक देणगी आहे. म्हणजे बुद्धिगुणांक काय आहे, नैसर्गिक देणगी आहे, ती जन्मतःच आपल्याला मिळते. फार तर फार वयाच्या पाचव्या वर्षीपर्यंत आपल्याला ती वाढत असते, नैसर्गिकरित्या त्याच्यामध्ये वाढ होत असते. तेव्हा जे संस्कार आपले आईवडील आपल्यावर करत असतात त्याच्यामुळं पाच वर्षापर्यंत तो बुद्धिगुणांक आपला वाढतो, त्याच्यानंतर मात्र तो वाढत नाही. मात्र ही एक नैसर्गिक देणगी आहे, आपल्याला जन्मतःच ही बुद्धिगुणांक किंवा बुद्धिमत्ता जी आहे ही काय आहे, ने निसर्गतःच आपल्याला मिळालेली आहे आणि जन्मतःच ही आपल्याला मिळालेली असते. म्हणून बुद्धिमत्ता जी आहे ती जन्मजात हुशार असणे ज्याला आपण म्हणतो, जन्मतःच हुशार आहे, तर तशा पद्धतीनं बुद्धिगुणांक ही काय आहे, एक नैसर्गिक देणगी आहे, हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर बुद्धिगुणांक हा स्थिरच असतो. बुद्धिगुणांक काय आहे, स्थिरच आहे, त्याला आपल्याला बदलता येऊ शकत नाही. मी म्हणलं की हुशार, मंद किंवा सामान्य विद्यार्थी असेल त्याचा बुद्धिगुणांक वयाच्या पाचव्या वर्षीच निश्चित झालेला असतो. म्हणजे जन्मल्यापासून वयाच्या पाचव्या वर्षीपर्यंत जे काही संस्कार त्या बालकावर केले जातात त्याच्यानुसार त्याचा बुद्धिगुणांक कमी जास्त होऊ शकतो. मात्र वयाच्या पाचव्या वर्षी एकदा त्याचा बुद्धिगुणांक निश्चित झाला की त्याच्यामध्ये मग वाढ होत नाही. म्हणजे दहाव्या वर्षी असेल, पंधराव्या वर्षी असेल, जसा तो वाढतो तसं त्यात वाढ मात्र होत नाही. तो काय राहणार आहे, स्थिरच राहणार आहे. म्हणजे बुद्धिगुणांक हा कसा आहे, स्थिरच आहे, जन्मजात तो आपल्याला लाभलेला आहे. वयाच्या पाचव्या वर्षीपर्यंत आपण त्याला वाढवू शकतो, मात्र वयाच्या पाचव्या वर्षी एकदा तो स्थिर झाला की मात्र त्याच्यानंतर कितीही वय वाढलं तरी तो बुद्धिगुणांक काय आहे, तो बुद्धिगुणांक वाढू शकणार नाही. म्हणजेच काय की मंदबुद्धीचा मुलगा वयाच्या विसाव्या वर्षी हुशार होणार नाही किंवा पाचव्या वर्षी हुशार असलेला मुलगा विसाव्या वर्षी मंदबुद्धीचा सुद्धा होणार नाही. म्हणजे पाचव्या वर्षी एकदा त्याचा जो ज निश्चित झालेला आहे बुद्ध्यांक त्याच्यामध्ये फारसा फरक पडत नाही. म्हणजे बुद्धिगुणांक काय आहे, स्थिर आहे. अशा पद्धतीनं हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कसोट्यांमध्ये जर फार वेळ गेला तर बुद्धिगुणांकामध्ये फरक पडतो. म्हणजे ज्या कसोट्या, ज्या चाचण्या त्या विद्यार्थ्याला सोडवायला दिलेल्या आहेत त्या सोडवताना ठराविक कालावधी त्याला दिलेला असतो, ठराविक वेळ त्याला दिलेली असते आणि त्या ठराविक वेळेमध्येच त्यानं ती चाचणी कसोटी सोडवली जाणं गरजेचे आहे. ठरलेल्या वेळेपेक्षा जादा वेळ जर तुम्ही त्याला दिला तर मात्र त्याच्यामध्ये काय होणार आहे, फरक पडणार. कारण फार वेळ तुम्ही जर गेला तर तो फार विचार विचार करून करून त्याची उत्तरं लिहिणार आणि त्याच्यावरून मग त्याचा बुद्धिगुणांक वाढलेला आपल्याला दिसून येईल. किंवा ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्या तुम्ही आज एक कसोटी दिली, सहा महिन्यांनी दिली किंवा वर्षानं दिली तरीसुद्धा त्या बुद्धिगुणांकामध्ये दोन ते चारपर्यंत फरक पडू शकतो किंवा तीन वर्षाच्या कालावधीनंतर सातने बुद्धिगुणांक बदलतो. म्हणजेच काय की कसोट्यांमध्ये तुम्ही जेवढा वेळ घालवचाल, फार वेळ जर गेला तर त्यामुळं बुद्धिगुणांक हा बदलणार आहे. तो जरी स्थिर असला तरी काय आहे, कालावधी जर गेला मध्ये तुम्ही जर फार वेळ घालवला, कालावधी घालवला तर मात्र काय आहे तो बदलणार. कारण जेवढा वेळ तुम्ही त्याला देणार तेवढा तो अचूक उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करणार आणि त्याच्यामुळं त्याचा बुद्धिगुणांक जो आहे तो बदलू शकतो. म्हणजेच काय की अशा पद्धतीने ही बुद्धिगुणांकाची वैशिष्ट्ये आहेत की बुद्धिगुणांक हे मानसिक वय आणि जन्मवयाचं गुणोत्तर आहे. मानसिक वयाचा बुद्धिगुणांकावर परिणाम होतो, ती एक नैसर्गिक देणगी आहे. बुद्धिगुणांक स्थिरच असतो, त्याच्यामध्ये वाढ होत नाही आणि कसोट्यांमध्ये मात्र फार वेळ गेला तर मात्र बुद्धिगुणांकामध्ये फरक पडतो. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बुद्धिगुणांकावर प्रभाव पाडणारे घटक. म्हणजे बुद्धिगुणांकावर काही घटक असे आहेत की जे प्रभाव पाडतात, ज्याच्यामुळं बुद्धिगुणांक आपला कमी जास्त होऊ शकतो. तर हे घटक कोणते आहेत बघा, तर बुद्धिमापन कसोटीची विश्वसनीयता आणि यथार्थता या बाबी बुद्धिगुणांकावर परिणाम करतात. म्हणजे बुद्धिमापन कसोटीची काय आहे, विश्वसनीयता आणि यथार्थता या बाबी बुद्धिगुणांकावर परिणाम करतात. कारण कसोटी जर विश्वसनीय नसेल तर बुद्धिगुणांक बदलणार आहे. म्हणजे बुद्धिमापन चाचण्या तयार करत असताना किंवा कुठल्याही प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्या तयार करत असताना त्याच्या काही स्टेप्स ठरलेल्या असतात किंवा शास्त्रीय पद्धतीनं ती चाचणी तयार करावी लागते आणि ही चाचणी तयार करत असताना तिची विश्वसनीयता पाहिली जाते, यथार्थता तपासली जाते. म्हणजे ज्या हेतूनं ती चाचणी कसोटी तयार केलेली आहे तोच हेतू त्या चाचणीच्या माध्यमातून साध्य होतो किंवा नाही हे पडताळलं जातं, हे तपासलं जातं आणि त्यानंतरच ती टेस्ट काय केली जाते, फायनल केली जाते. आणि म्हणून ही बुद्धिमापन कसोटी जी तयार केलेली आहे ती बुद्धिमापन कसोटी जर विश्वसनीय नसेल, त्याच्यामध्ये जर त्रुटी असतील तर बुद्धिगुणांकामध्ये सुद्धा फरक पडणार किंवा बुद्धिगुणांक सुद्धा बदलणार. म्हणून बुद्धिमापन कसोटी विश्वसनीय आणि यथार्थ असली पाहिजे तरच अचूक बुद्धिगुणांक आपण काढू शकतो. त्याच्यामध्ये जर त्रुटी असतील, तीच जर विश्वसनीय नसेल तर मात्र बुद्धिगुणांकावर त्याचा परिणाम होतो. परिसराचा बुद्धिगुणांकावर परिणाम होतो. म्हणजे अजून एक गोष्ट कुठली आहे बुद्धिगुणांकावर परिणाम करणारी, तर परिसर. म्हणजे बुद्धिगुणांक ही जरी आपण म्हणलं की नैसर्गिक देणगी आहे किंवा अनुवंशावर अवलंबून असते असं जरी असलं तरीसुद्धा ज्या परिसरामध्ये ते विद्यार्थी किंवा मुलं वाढत असतात त्या परिसराचा देखील त्याच्यावर परिणाम होतो होत असतो. म्हणजे जन्मजात फार हुशार मुलगा आहे, बुद्धिमत्ता भरपूर त्याला जन्मजात लाभलेली आहे, मात्र तो जर गलिच्छ वातावरणामध्ये राहिला, गलिच्छ वातावरणामध्ये जर वाढला तर त्या गलिच्छ परिसराचा त्याच्या बुद्धिगुणांकावर परिणाम होणार आणि तो विद्यार्थी जो आहे तो विद्यार्थी बिघडल्याशिवाय राहणार नाही. कारण गलिच्छ वातावरणामध्ये राहत असताना मित्रसुद्धा जर तसे तसेच प्रकारचे असतील, वाईट वागणारे असतील तर त्या मित्रांचा देखील त्याच्यावर परिणाम होणार, म्हणजे परिसराचा त्याच्यावर परिणाम होणार आणि तो हुशार मुलगासुद्धा बिघडणार आणि त्याचा बुद्धिगुणांक तिथं बदलणार. म्हणजे हुशार होता परंतु परिसरामुळे काय झाला, बिघडला आणि त्याचा बुद्धिगुणांकावर परिणाम झाला. म्हणजेच काय की परिसराचा बुद्धिगुणांकावर परिणाम होतो. याच्या उलट सुद्धा होऊ शकतं. म्हणजे चांगला हुशार मुलगा आहे किंवा एक साधारण मुलगा आहे, परंतु तो साधारण मुलगा काय आहे की चांगल्या हुशार बुद्धिमान विद्यार्थ्यांच्या संगतीमध्ये आला, त्यांच्या मैत्रीमध्ये आला तर त्यांच्याबरोबर राहून त्यांचं अनुकरण करून सुद्धा त्याचासुद्धा बुद्धिगुणांक थोडाफार बदलू शकतो. म्हणजे जसं आपण म्हटलं की वयाच्या पाचव्या वर्षीपर्यंत बुद्धिगुणांकामध्ये आपल्याला वाढ करता येऊ शकते, मात्र नंतर करता येत नाही. पण जर तो विद्यार्थी अशा हुशार मुलांच्या सान्निध्यामध्ये कायम राहिला तरीसुद्धा त्याच्यावर त्याचा परिणाम होत असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर प्रदीर्घ आजारपण, अपंगत्व, विकलांगता इत्यादीमुळे देखील बुद्धिगुणांक बदलतो. म्हणजे अनेक वेळा बुद्धिगुणांक चांगला असतो, पण जर सारखंच तो विद्यार्थी आजारी राहत असेल किंवा त्याला कुठल्याही कारणानं अपंगत्व प्राप्त झाले असेल, विकलांगता आलेली असेल, मग ती विकलांगता कुठल्याही शरीराच्या भागाच्या संदर्भात असेल, हाताच्या संदर्भात असेल, पायाच्या असेल, कानाच्या असेल, डोळ्याच्या असेल, कुठल्याही संदर्भात असेल, जर ही अशा प्रकारची विकलांगता निर्माण झाली किंवा फार काळ जर तो आजारपणामध्ये झोपून राहिला तर मात्र त्याच्या बुद्धिगुणांकावर निश्चित परिणाम होणार आणि त्याचा बुद्धिगुणांक बदलणार. कारण ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, ह्या बुद्धिगुणांकावर परिणाम करणारे आहेत, प्रभाव पाडणारे आहेत. फार काळ जर तो विद्यार्थी अशाच आजारपणामध्ये राहिला किंवा अपंगत्वामध्ये राहिला तर त्याच्या बुद्धिगुणांकामध्ये फरक पडतो किंवा तो बदलतो. त्यानंतर पुढचं आहे बघा, व्यक्ती जीवनातील प्रेरणा कमी झाल्या किंवा नष्ट झाल्या तरी पण बुद्धिगुणांक बदलतो. म्हणजे व्यक्तीच्या जीवनामधल्या प्रेरणा नष्ट झाल्या किंवा जर कमी झाल्या तरी सुद्धा त्याचा बुद्धिगुणांकावर परिणाम होणार. म्हणजे भरपूर हुशार मुलगा आहे, बुद्धिगुणांक त्याचा चांगला आहे, परंतु त्याला परिस्थिती अशी निर्माण झाली की त्या परिस्थितीमध्ये त्याला प्रेरणा देणाऱ्या व्यक्तीच त्याच्यासमोर कोणी नाहीत किंवा प्रेरणा देणाऱ्या व्यक्ती नुसते असून पण चालणार नाही, परिस्थिती त्याची फार हलाखीची आहे की ज्या परिस्थितीमध्ये तो चांगल्या पद्धतीचं काम करू शकत नाही आणि आपल्या घराला सांभाळण्यामध्येच त्याचा जर वेळ वाया चालला आणि त्याच्या जीवनातल्या ह्या जर प्रेरणा कमी झाल्या तर मात्र काय होतो, त्याचा बुद्धिगुणांक बदलतो. म्हणून बुद्धिगुणांकावर व्यक्तिगत प्रेरणा किंवा जीवनातील प्रेरणासुद्धा प्रभाव पाडतात. प्रेरणा तुम्हाला किती चांगल्या पद्धतीने मिळते त्याच्यावर तुमचा बुद्धिगुणांक ठरतो किंवा बुद्धिगुणांक बदलल्याचा आपल्याला दिसतो. ह्या प्रेरणा जर नष्ट झाल्या, प्रेरणाच राहिली नाही, शिक्षण घेण्याची प्रेरणाच राहिली नाही किंवा जीवनामध्ये काही करण्याची प्रेरणाच राहिली नाही तर त्या बुद्धिगुणांकामध्ये फरक पडतो किंवा बुद्धिगुणांक बदलतो. आणि शेवटचं आहे, बुद्धिमत्ता ही नैसर्गिक देणगी आहे, ती अनुवंशावर अवलंबून असते. हे आपण अगदी सुरुवातीला देखील बदलले बघितलेलं आहे की बुद्धिमत्तेचं स्वरूप बघत असतानाच आपण म्हणलंय की बुद्धिमत्ता ही नैसर्गिक देणगी आहे, ती अनुवंशावर अवलंबून असते. म्हणजे जन्मतःच आपल्याला आपल्या आईवडिलांकडून किंवा आपल्या आजी आजोबांकडून हे अनुवंशिकरित्या बुद्धिमत्ता किंवा बुद्धिगुणांक आपल्याला प्राप्त होत असतो, बुद्धिमत्ता प्राप्त होत असते. त्याच्यावर पाचव्या वर्षापर्यंत तुम्ही संस्कार करून ती वाढवू शकता. मात्र पाचव्या वर्षी एकदा तुमचा बुद्धिमत्ता निश्चित झाली की त्याच्या पुढं तुम्हाला वाढवता येऊ शकणार नाही. ते आपण हेही बघितलं की प्रयत्न करून मार्क्स मिळवणं आणि जन्मतःच हुशार असणं याच्यामध्ये फरक आहे. कारण प्रयत्न करून तुम्ही मार्क मिळवले तर त्याला प्रयत्नांक असं म्हणतात, प्रयत्नांक. कारण प्रयत्न करून आपण भरपूर मार्क्स मिळवू लक-, मिळवू शकतो. म्हणजे मी सलग सहा महिने अभ्यास केला तर नव्वद टक्के मार्क्स मला मिळवायला काय हरकत नाही, कारण भरपूर प्रयत्न केले मी नव्वद टक्के मार्क मिळवू शकतो. पण मी नव्वद टक्के मार्क मिळवले याचा अर्थ मी जन्मतःच हुशार आहे असं नाही. म्हणजे जन्मतःच हुशार असणं आणि प्रयत्न करून प्रगती साधणं, यश मिळवणं याच्यामध्ये फरक आहे. कारण बुद्धिमत्ता ही नैसर्गिक देणगी आहे, अनुवंशिक आहे, अनुवंशावरती अवलंबून असते. कमी जास्तपणा प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिभिन्नतेनुसार त्या अनुवंशानुसार ती व्यक्तिभिन्नता ठरते आणि त्यामुळं बुद्धिगुणांक किंवा बुद्धिमत्ता जी आहे ती प्रत्येक व्यक्तिगणिक बदललेली आपल्याला दिसते. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे घटक आहेत हे घटक सगळे बुद्धिगुणांकावर परिणाम करत असलेले आपल्याला दिसून येतील. आणि त्यानंतर एक शेवटचा भाग आहे या बुद्धिगुणांकाच्या संदर्भातला, तो म्हणजे बुद्धिगुणांकाचे वितरण. म्हणजे वितरण कशा पद्धतीनं झालेलं आहे किंवा बुद्धिमत्ता कशी गणली जाते किंवा आपण मानसिक वय जन्मवयावरून जे काही बुद्धिगुणांक काढला की ज्या बुद्धिगुणांकाचा अर्थ काय लावायचा, तर तो अर्थ इथं दिलेला आहे बघा. ह्या टेबलमध्ये अर्थ दिलेला आहे की किती बुद्धिगुणांक असल्यावर त्याला काय म्हणायचं आणि जगामध्ये अशा व्यक्तींचं शेकडा प्रमाण किती आहे, हे साधारणपणे इथं दिलेलं आहे बघा. की आपण म्हटलं होतं बघा की साधारणपणे शंभर बुद्धिगुणांक जर असेल तर ती व्यक्ती काय असते, सामान्य असते, सामान्य बुद्धिमत्तेची असते. म्हणजे आपण इथं दिलेलं आहे बघा की नव्वद ते एकशे नऊ, म्हणजे नव्वद ते एकशे नऊ एवढा बुद्धिगुणांक ज्या ज्या व्यक्तीचा निघेल ती व्यक्ती कशी आहे, सामान्य बुद्धिमत्तेची आहे. म्हणजे शंभर जरी आला तर तो व्यक्ती कसा आहे, सामान्य बुद्धिमत्तेचा आहे. म्हणजे ही डेडलाईन आहे किंवा ही मिडल लाईन आहे की याच्या वर गेला की तुम्ही काय होत जाणार, हुशार हुशारकडे जाणार किंवा बौद्धिकदृष्ट्या प्रगत असलेल्या व्यक्तीकडे जाणार, आणि इथून जसं तुम्ही खाली जाणार तसं बौद्धिकदृष्ट्या मागासलेपणाकडे तुम्ही जाणार. म्हणजे बुद्धिगुणांक तुमचा नव्वदच्या खाली जर जसं जाईल तसं तुमची बुद्धिमत्ता कमी होत जाणार आणि बुद्धिगुणांक तुमचा एकशे नऊच्या जसा वर जाईल तसं तसं तुम्ही काय होणार, हुशार बुद्धिमत्तेकडे जाणार किंवा कुशाग्र बुद्धिमत्तेकडे जाणार. म्हणजे बघा इथं बघा एकशे दहा ते एकशे एकोणीस असेल तर शीघ्र बुद्धिमत्ता म्हणून त्याला गणलं जातं. एकशे वीस ते एकशे एकोणतीस असेल तर कुशाग्र बुद्धिमत्तेचा विद्यार्थी असं म्हटलं जातं. एकशे तीस ते एकशे एकोणचाळीसमध्ये आला तर असामान्य बुद्धिमत्तेचा आहे.
आणि एकशे चाळीसपेक्षा जर जास्तच त्याचा बुद्धिगुणांक आला तर अलौकिक बुद्धिमत्तेचा आहे, म्हणजे त्याच्यासारखा बुद्धिमान कुणीच नाही असं देखील म्हटलं जातं. आणि मग जसं या नव्वदच्या खाली तुम्ही जर जसं जाल तसं तसं मग तुमची बुद्धिमत्ता काय होत जाते, कमी होत जाते. म्हणजे ऐंशी ते एकोणनव्वदला आला तर उपसामान्य, म्हणजे सामान्य सामान्यपेक्षा कमी म्हणजे उपसामान्य. सत्तर ते एकोणऐंशी म्हणजे अतिसामान्य, अतिसामान्य बुद्धिमत्तेचा आहे. साठ ते एकोणसत्तर म्हणजे अल्पच बुद्धी आहे, एकदम अल्पबुद्धीचा आहे. आणि चाळीस ते एकोणसाठ म्हणजे तर काय मंदबुद्धी ज्याला आपण म्हणतो, त्याला किती सांगा त्याला कळतच नाही, मंदबुद्धी आहे. आणि वीस किंवा त्याच्या खाली जर तुम्ही गेला तर तो काय आहे, जडबुद्धी आहे किंवा निर्बुद्धच आहे, ज्याला काहीच कळत नाही, अशा प्रकारचा व्यक्ती म्हणजे निर्बुद्ध किंवा जड बुद्धिमत्तेचा व्यक्ती. म्हणजे अशा पद्धतीनं नव्वद ते एकशे नऊ बुद्धिमत्ता जी आहे ही सामान्य बुद्धिमत्तेची असते आणि याच्यामध्ये सर्वात जास्त टक्केवारी जी आहे, सर्वात जास्त लोक ही सामान्य बुद्धिमत्तेचे असतात, चाळीस ते एक्केचाळीस टक्के दिलंय बघा. आणि मग जसं जसं वर जाचाल तुम्ही तसं तसं हे प्रमाण कमी होत जाणार किंवा जसं जसं हे खाली जाचाल तसं तसं देखील हे प्रमाण कमी होत जातं. म्हणजे शंभर नव्वद ते एकशे नऊ हे सामान्य आहे, एकशे नऊच्या वर तुम्ही गेला की तुमची बुद्धिमत्ता वाढत जाते आणि एकशे नव्वदच्या खाली गेला की आपली बुद्धिमत्ता कमी होत जाते. म्हणजे आपण ज्या काही मानसशास्त्रीय चाचण्या आपल्याला दिलेल्या आहेत त्या मानसशास्त्रीय चाचण्यांवरून आपण जर प्रत्येकाने आपापली बुद्धिमत्ता जर तपासली, आपापलं मानसिक वय जर काढलं आणि मानसिक वय आणि जन्मवयाच्या गुणोत्तरावरून आपला बुद्धिगुणांक काढला तर या टेबलमध्ये आपला तो बुद्धिगुणांक कुठं बसतो ते बघायचं आणि त्याच्यावरून आपला बुद्ध्यांक काय आहे किंवा बुद्धिगुणांक किती आहे आणि आपण कुठल्या बुद्धिमत्तेचे व्यक्ती आहोत हे या टेबलवरून आपल्याला समजू शकतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बुद्धिगुणांकाची वैशिष्ट्ये नेमकी कोणती आहेत, त्याचबरोबर बुद्धिगुणांकावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत हे बघितलं आणि तसंच बुद्धिमत्तेचे वितरण कसं केलेलं आहे, बुद्धिगुणांकाचे वितरण कसे केलेले आहे याविषयीची माहिती आपण आज घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.